आता आपला जो क्लासमध्ये, भगवंत क्लासमध्ये जो कार्यक्रम होतोय तो आज 31 तारीख राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. तिथं निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा असं आयोजन करावं असा आपला प्रयत्न होता आणि सरांनी, मॅडमनी या दोन्ही स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आणि केदार साहेब जे आहेत, सुनील केदार साहेब, यांची आजच दुपारी 2 वाजता त्यांची निवड झालेली भारतीय जनता पार्टीच्या नाशिक शहर अध्यक्षपदी. आणि निवड झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम त्या आपल्या क्लासला, या कार्यक्रमाला पहिलाच कार्यक्रम आहे त्यांचा. अनेक कार्य झालेत. पंचाक्षरी साहेब आहे या भागाचे, ते भाजपचे अध्यक्ष आहेत. राहुल भाऊ कुलकर्णी ते पण बीजेपीचे अध्यक्ष आहेत.
कोणत्याही क्षेत्रात जा, ज्या क्षेत्रात जाल त्या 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 क्षेत्रात आपण नाव कमवा. भगवंत क्लासेसच्या माध्यमातून आपण IAS व्हा, IPS व्हा, ज्या ज्या क्षेत्रात आपल्याला आवड असेल, कोणाची आवड असेल, त्या त्या क्षेत्रात आपण उत्तुंग व्हा, नाव कमवा. पुन्हा एकदा तुम्हाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.